काय तर सगळं सगळ्यांना पुन्हा एकदा ब्रँड ब्लॉगमध्ये. आणि मला माहीत आहे की मी लई दिवसांना व्हिडिओ करायला लागलो, कारण का ऑलमोस्ट म्हणलं तर तीन चार आठवडा झाला असतील केलं नाही व्हिडिओ. ठीक आहे, आज रक्षाबंधन आहे त्यामुळे व्हिडिओ करायला बघालोय. आणि त्या मस्तपैकी आवरलोय, मम्मी पण मस्त इथं पूजा तेन करल्या, बघू शकता पूजा मस्तपैकी मम्मीचं चालू आहे. ठीक आहे, आता मी चालू आहे अक्षतापाशी, कारण का दुपारी हाय म्हणा मुहूर्त काय म्हणतात त्याला, ते राखी बांधायचं दुपारी हाय. मग आता मी जाणार अक्षतापाशी, मस्तपैकी जरा फिरणार, मग बघूया.
A few moments later.
काय जर मी आता अक्षतापाशी आलोय, तिथनं आम्ही जाणार मस्तपैकी गणपती बघायला गावात आहे. तर बाई रेट आहे तर सव्वीसशे रुपये. ठीक आहे, मूर्ती बेस्ट आहे आणि ही पण मूर्ती बेस्ट आहे.
फोटो काढ रे.
ही मूर्ती म्हणला तर पण बाराशे रुपयाला आहे वाटते, इथे लिहिली तेवीसशे किंवा बाराशे रुपये. भाई मूर्ती चांगली आहे का, बेस्ट आहे मूर्ती. आणि म्हणला तर इथं भरपूर मूर्ती आहेत माझ्या हिशोबाने. ही एक मूर्ती आहे, ही मूर्ती पडणार आपल्याला तीन हजार दोनशे रुपये.
हे बघ,
ही बघा सगळ्यात बारकी आणि उंदरावरची बसल्या. ही असं ना किती भाई, ही पण बाराशे रुपयाला मूर्ती आहे यार. मूर्ती चांगली आहे करा भाई. सगळ्यात जास्त मूर्ती मला कुठल्या आवडली माहिती आहे का? ही हो की बाल गणेश आहे भाई, लय भारी मूर्ती आहे. सेम इथं बघा, वरनं बघा, ते अजून फोटो काढायला आहे. ठीक आहे, हे बघा मूर्ती, तर भरपूर मूर्ती अशी आहेत.
हे गणेश घेऊन टाक.
कुठली हे? ही मूर्ती म्हणाला अशी तर घे म्हणून, काय करू, घेऊ का नको? माझा मूर्ती तर बेस्ट आहे का, म्हणजे मूर्ती बेस्ट आहे. अशी त्याला आवडली म्हणजे मग आपल्याला पण आवडली म्हणायची. आणि कुठे मूर्ती मला असं तिथली ती मूर्ती बघायची आहे काय?
तुझ्या मम्मीला फोटो पाठव.
ही आहे. आता व्हिडिओ काढायला एवढं मोठं टेन्शन होऊ नको घे.
हा, अरे म्हणजे इथं ठरवून गेलं असतं मी.
कारण गेल्या वर्षी पण बाल गणेश, या वर्षी पण बाल गणेश असा विषय ना. आई खरंच तर
त्याला काय होते?
फायनल विचारूया किती देणार त्यांनी. नाही तर आता दुसरी मूर्ती बघूया, त्यांनी आता आत येऊन देत, आत कोणी व्हिडिओ काढवले मी. ही म्हटला तर ही पण बेस्ट आहे, कारण ही मी घेऊ शकत नाही, लई मोठे झाले, घेऊ शकत नाही.
तीन हजार.
तीन हजार लई मोठे आहेत ते. हे आहेत बारकी बारकी मूर्ती. बाय बघ, माझ्या घरात जी मूर्ती आहे की नाही ती एवढ्याला आहे, त्यापेक्षा मोठी आहे माझी मूर्ती.
ती मला लय आवडली.
कुठली आहे? ही आहे नाही, ही बघा का मूर्ती दिसते ही सगळ्यात मोठी मूर्ती हीच घेऊया म्हणावी बघ दादा मी. वय दिसा ना एवढं.
जा बाबा तू.
ही एक मूर्ती आवडली याला. आणि तुला किती मूर्ती आवडते मला हे सांग.
मला बालगणेश आवड.
तुला बाल गणेशच पाहिजे. मला मग मी सांगू मला कुठली मूर्ती आवडते? तसली मूर्ती आवडते, ही असली मूर्ती आवडते, ही बारकी आली
हे बघ. अरे तुझ्या घरात बसते का ते एक वर्षभर?
जसं आवडते म्हणलं घेतो म्हणले मी, नाही ना घेऊ शकत नाही, वर्षभर बसावं लागते म्हणून. इकडे अजून पण लय मूर्ती आहेत,
त्या आमच्या मम्मीला
फोटो काढ दादा इकडे बघ, त्यापेक्षा पण भारी मूर्ती, एकदम बेस्ट मूर्ती म्हणजे हीच आहे.
दादा मग गेराज सारखी मूर्ती आहे इथं, तुम्हाला माहिती आहे का ती? सॉरी सॉरी सॉरी, लईच जरा हातापाय व्हावं लागले माहिती आहे का. हे बघ लाल बघता राजा, अजून एक लाल बघता राजा, याला पाठीम प्रभाव आहे का याला नाही आहे, बहुतेक बसून देईल. ही पण गणपती उपर त्याने घातलं लय बरं दिसते हो ही, माहिती आहे का.
ते बंद कर आणि ते ठरव.
A few moments later.
या ते सारे कुर्ता आई कुर्ता इकडे कुर्ता या भाई. दरवर्षी का नाही रक्षाबंधन टायमिंग सकाळ असते, आज कुठला काय जेवण सोबत काय मग दुपारी रक्षाबंधन करायचं मला. आता वाजल्या दीड, आणि अजून पण माझी बहीण आवरायला लागली. मी मस्त आपलं आवरून बिरून मस्त आरशासमोर आहे. या
ए या लागला.
या या ते चालेल हिरो हिरो बाई. आता आता मग कुठं तोंड तेन धुवून आल्या मस्तपैकी. आता आम्ही रक्षाबंधन करणार. माझी मोठी बहीण आहे ती गावाला गेल्या, तिथं राखी तर आहे, त्याच्या बदली मला बारकी बहीण मानणार. ठीक आहे, दोन महिने मला एकटी गेला गावाला, इम्पॉर्टंट काम होतं त्यासाठी, ते जायचं इम्पॉर्टंट होतं त्यामुळं ते तिकडे आहे. ह्याच्यापेक्षा मेन काम तिथलं आहे त्यामुळे गेलं आहे आणि मला राखी बांधली. ठीक आहे, बघू आता फायनली रक्षाबंधन झाले. ठीक आहे, रक्षाबंधन झाले, मी कुर्ता बिर्ता सगळं घालून पण करून टाकलो, कारण का कपडा होता यार लय वाईट, आणि कुर्ता आहे तो चिकन कपडा होता, उकडतोय लय वाईट, भयंकर उकडतोय त्याला. ठीक आहे, रक्षाबंधन झाले, आता जरा जेवणार, जेवल्यावर मग बघूया कुठं जायचं असेल तर मग कंटिन्यू करणार ब्लॉग, नाही तर इकडनं एंड करणार. आता मला माहिती नाही मी काय करणार आहे पुढं. ठीक आहे, खरं जाणार हा एवढा मला माहीत आहे की जाणार तर आहे, एकटा येणार आहे मला जेवणाला अथर्व, मग त्यासोबत जाणार मस्त गणपती बघणार, नाही तर जरा फिरणार, मग काय करायचं त्या दिवशी. आणि मला माहीत आहे मी लई दिवसांना ब्लॉग करायला मला माहीत आहे, कारण का जरासं ना गणपती जवळ आहे, गणपती जरा जवळ आहे त्यामुळं की नाही काम लोड आहे, ठीक आहे, त्यासाठी जरासं लेट झालं आहे ब्लॉग यायला. ठीक आहे, आता याच्या पुढं तर कंटिन्यू ब्लॉग येणार आहे आणि ते पण नुसता गणपतीचं येणार आहे. ठीक आहे, आता मी पुढच्या गोवाचा जाणार आहे मस्तपैकी गणपती ठरवायला, त्याचा ब्लॉग येणार आहे. प्लीज या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला बघायला पण गणपती कुठल्या ठिकाणी बघायला, गणपती कसा राहणार आहे, मग डेकोरेशन बघायला तुम्हाला सगळं मिळणार. फक्त एक काम करायचं आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचं, एवढं माझं काम करा प्लीज. ठीक आहे, तर बघूया पुढचं काय ते. चला जेवून घेतो, लेट भुका लागले.